जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आजपासून आता बेमुदत संप पुकारला आहे. राज्यामध्ये ठिकठिकाणी या संपाचा परिणाम झाल्याचं बघायला मिळतंय. अनेक ठिकाणी आरोग्य व्यवस्था विस्कळीत झाल्याचं देखील चित्र दिसतंय. तर पंढरपूरमध्ये मात्र वैद्यकीय सेवा सुरळीत सुरू आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिराज उबाळे यांनी, आपण पाहूयात.
जुनी पेन्शन लागू करण्यासाठी राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. आजपासून या पुकारलेल्या संपामध्ये राज्यातील सर्व कर्मचारी सामील झालेले आहेत. मात्र आपण आता पंढरपूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आहोत. या ठिकाणी बघू शकता आपण रुग्णांची मोठी गर्दी पडलेली आहे. मात्र या ठिकाणी रुग्णसेवा ही अविरतपणे चालू आहे. कुठलाही कर्मचारी या ठिकाणी संपात सामील झालेला आपल्याला दिसत नाही आहे. त्यामुळे आलेल्या रुग्णांची रांग आपल्याला या OPDच्या बाहेर दिसते आणि आतमध्ये देखील त्या रुग्णांची पूर्णपणे व्यवस्थित तपासणी चालू आहे. त्यांच्या औषध गोळ्या, त्यांचे रक्त, लघवी, हाडाची तपासणी आणि इतर सर्व सेवा उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुरू आहेत. एकंदरीतच राज्यात जरी आरोग्य सेवेवर विस्कळीत परिणाम झालेला असला तरी पंढरपूरच्या उपजिल्हा रुग्णालयातील शासकीय कर्मचारी हे या संपामध्ये सामील झाले नसल्याने येथील रुग्णांना सर्व सेवा या वेळेत उपलब्ध केल्या जात आहेत. त्यामुळे रुग्ण देखील आज संपाचा परिणाम होताना रुग्णांना देखील दिसून येत नाही, त्यांना सर्व वैद्यकीय सेवा व्यवस्थित मिळत आहेत. यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी देखील जरी संपाची हाक दिली असली तरी पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयातील एकही कर्मचारी या संपामध्ये सामील झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही. अभिराज उबाळे, lokshahi Marathi, Pandharpur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.